Hi friends, welcome to My Dvija. गरोदरपणात चहा पिला तर चालतो का? खूप सारी जण आम्हाला हा प्रश्न विचारतात. या प्रश्नाचं उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणार आहे. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जर चहा प्यायची तुम्हाला सवय असेल, तुम्ही सुरुवातीपासून चहा पिताय, चहा पिल्याशिवाय तुमच्या गाडीचं इंजिनच सुरू होत नाहीये, तर मग तुम्ही चहा 100% घेऊ शकता, काहीही फरक पडत नाही. पण चहाच्या बाबतीत काही गोष्टी आहेत ज्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे, ते आपण जरा डिटेलमध्ये जाणून घेऊयात. पहिली गोष्ट, चहा प्यायला का नाही सांगतात? पूर्वीच्या काळात एक खूप वाईट मिथ होतं, त्याला म्हणतात की जर तुम्ही चहा पिला गरोदरपणात तर चहा पिल्याने चहाच्या रंगाचं बाळ जन्माला येतं. It's a complete myth. जर आई वडील सावळे असतील तर ऑब्व्हियसली सावळं बाळ जन्माला येईल. त्यांनी चहाच्या रंगाचा कोणताही फरक इथे पडत नाही. त्यामुळे चहा पिल्याने चहाच्या रंगाचं बाळ जन्माला येईल हे पूर्ण मिथ आहे. प्लीज ह्या भानगडीत पडू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मला सकाळी उठता क्षणी पहिला चहा लागतो, हे तुम्हाला टाळायची गरज आहे. सकाळी उठता क्षणी जर तुम्ही पहिली गोष्ट चहा पिली तर त्याने तुमचं पित्त वाढतं, तुमचं डोकं दुखतं आणि तुम्हाला जे ॲसिड रिफ्लक्स आहे ते पण वाढतं. म्हणून सकाळी उठता क्षणी प्रिफरेबली एक ग्लास कोमट पाणी घ्या किंवा ॲटलिस्ट अर्धा ग्लास तरी कोमट पाणी घ्या. याने काय होतं, तुमच्या बॉडीला कळतं बाबा काहीतरी खाणं पिणं जेवण येणार आहे, तर त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, चहा अतिशय स्ट्रॉंग घेऊ नका. टू मच, 2 चमचे 2.5 चमचे चहापत्ती उकळून उकळून एकदम कडक केलेला चहा नाही. चहा जर तुम्ही गरोदरपणात घेत असाल तर तो माइल्ड चहा असला पाहिजे. माइल्ड म्हणजे काय, दुधाचा चहा घ्या, पण त्याच्यात चहापत्ती जी टाकतात ती खूप जास्त आणि अगदी कडक चहा नाही पाहिजे. माइल्ड चहा घेणं is always better. तिसरी, गरोदरपणात चहा घेताना गाईच्या दुधाचा चहा घ्या, प्रिफरेबली म्हशीचा दुधाचा चहा घेऊ नका. चौथी महत्त्वाची गोष्ट, मला तर ना बाबा खूप गोड चहा लागतो, हे टाळायची गरज आहे. कारण चहा हा नॉर्मल गोड किंवा जरासा कमी गोड घ्या. टू मच गोड चहा जर तुम्ही घेणार असाल तर त्याचा शरीराला त्रास होतो, म्हणून टू मच गोड चहा घेऊ नका. पुढची महत्त्वाची गोष्ट, चहा ही सारखी सारखी घ्यायची गोष्ट नाही. दिवसातून 4 कप 5 कप चहा होतोय, मला तर मोठा मग चहा लागतो, मी तर चहा ना दुधाचा पितच नाही, ब्लॅक टी पितो जो स्ट्रॉंग आहे. No, it's not allowed. तुम्ही फक्त 2 कप चहा पिऊ शकता. जो आपल्या घरात नॉर्मल चहाचा कप असतो तो 2 कप चहा दिवसातून 2दा तुम्ही कोणत्याही वेळेत घेऊ शकता. या बाकी सगळ्या गोष्टी जपायलाच पाहिजे त्याच्याबरोबर. श्रेया, मला चहात बुडवून बिस्किट खायची सवय. आयडियली बिस्किट हे कोणासाठी राईट नाही आहे, कारण त्यांना तरी वजन वाढवतं, मैदा आहे, सोडा आहे त्याच्यात. तर तुम्हाला जमलं तर तुम्ही हेल्दी ऑप्शन्स बघायला सुरुवात करा. चहाबरोबर तुम्हाला राजगिराच्या लाह्या खूप छान लागतात, चहाबरोबर खाकरा खूप छान लागतो, चहाबरोबर वीट रस किंवा वीट टोस्ट तुम्ही एखादा घेऊ शकता, चहाबरोबर तुम्ही मखाने साईडला घेऊ शकता, चहाबरोबर लाह्या खूप छान लागतात. आणि जर तुम्हाला अगदीच असं वाटलं की नाही मला ना चहाबरोबर बिस्किटच लागतं, तर एक डायजेस्टिव्ह बिस्किट बस, त्याच्या पलीकडे अजून काहीच चहाबरोबर घेऊ नका. It's always better.
आता जर तुम्ही चहा घेत असाल तर कोणत्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतलीच पाहिजे गरोदरपणात चहा घेताना? तुम्हाला लोकांना लक्षात ठेवायचं आहे की गरोदरपणात चहाच्या अवतीभोवती तुमची आयर्नची गोळी, कॅल्शियमची गोळी किंवा फॉलिक ॲसिडची गोळी चुकूनही घ्यायची नाही. चहामुळे नाही तर कॅल्शियम बॉडीला मिळेल, नाही तर आयर्न बॉडीला मिळेल, नाही तर फॉलिक ॲसिड बॉडीला मिळेल. तर तुम्ही चहाच्या अवतीभोवती कोणतंच औषध नाही घेऊ शकत. तुम्ही दूध घ्या, तुम्ही दुधाच्या 15 मिनिटानंतर कॅल्शियमची गोळी घ्या, त्याचा तुम्हाला बेस्ट इफेक्ट राहील. आणि आयर्नची जी गोळी असेल ती तुम्ही संध्याकाळच्या जेवणाच्या आसपास घ्या, त्याची तुम्हाला मदत होईल. पण चहाच्या अवतीभोवती तुम्ही औषध नाही घेऊ शकत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही एका जागी बसल्या बसल्या टू मच चहा नाही घेऊ शकत. That's not very effective. तिसरी महत्त्वाची गोष्ट, मी चहा पूर्णच बंद करायची गरज आहे का? नाही, त्याची बिलकुलही गरज नाही. पण चहाच्या वेळा पाळायची गरज आहे तुम्हाला. तुम्हाला खूप जास्त भूक लागली आहे, तुम्ही लंच स्किप केलं आहे आणि तुम्ही बदबदून चहा घेताय, हे तुम्हाला टाळायची गरज आहे. अदरवाईज खूप जास्त पित्त वाढतं. म्हणून चहाने पित्त वाढतं का? हो. ज्या मी बाकीच्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, खूप जास्त प्रमाणात चहा, खूप जास्त कडक चहा, ब्लॅक टी, या गोष्टींमध्ये जर तुम्ही गेला तर यस, त्याने पित्त वाढतो. उपाशी पोटी खूप जास्त चहा घेतला तर पित्त वाढतं. सारखा सारखा चहा पिला तर तुमचं पित्त वाढतं. पण या काही बेसिक गोष्टींची तुम्ही काळजी घेतली तर पित्त वाढत नाही. आता महत्त्वाची गोष्ट, कोणी चहा घेऊ नये. रात्रीच्या वेळेस प्रिफरेबली चहा घेऊ नये, त्यांनी झोप उडते, शांत झोप लागत नाही, म्हणून रात्रीच्या वेळेस चहा घ्यायचा नाही. सकाळी उठता क्षणी चहा घ्यायचा नाही. तुम्हाला दिवसभर खूप पित्त आणि ॲसिडिटी झालं असेल तर त्यांनी चहा घ्यायचा नाही. चौथी गोष्ट, खूप जास्त उन्हात तुम्ही होतात, उन्हातून अचानक जाऊन किंवा थंड ठिकाणी जाऊन किंवा शेडमध्ये जाऊन गरम गरम चहा प्यायचा नाही. ह्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतलीच पाहिजे जेव्हा तुम्ही गरोदर आहात. सो एन्जॉय करा. चहा नाही प्यायचं हे कुठे नाही सांगितलंय, पण येस, या काही गोष्टींची काळजी घेऊन जर तुम्ही चहा पिला, it will always be effective. Thank you so much. Have a great time, all of you. आम्ही तुमच्यासाठी दर आठवड्याला दोन रिजनल व्हिडिओ बनवत आहे, गरोदरपणा आणि त्याच्या रिलेटेड काळजी तुम्ही काय घेतली पाहिजे, तर बघत राहा. जर तुम्हाला तुमच्या गर्भसंस्कार आणि लेबर, ब्रेस्ट फिडिंग या जर्नीमध्ये आमची मदत पाहिजे असेल तर नक्की व्हिजिट करा www.mydvija.com आणि ॲज अ कपल आमचे गर्भसंस्कार, थर्ड ट्रायमिस्टर प्रिपरेशनचे क्लासेस नक्की जॉईन करा. त्यांनी तुम्हाला प्रेग्नन्सीत एक वेगळाच कॉन्फिडन्स मिळतो, ज्याची तुम्हाला खूप जास्त मदत होईल. Thank you so much, all of you. Have a great time. Bye.